ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज खूप वेळ झाला खरं तर मी खूप वेळेवर पोचायचा कायम प्रयत्न करत आली आतापर्यंत यांच्यामध्ये पण सॉरी वीस तारखेपासून आपली नेहमीची पिंपणी जत्रा अठरावी चालू होतीये आणि ती पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत चालणार आहे आणि या बाबतीमध्ये एक नोट तुमच्या समोर आलेली आहे त्या बाबतीत जर काही मला प्रश्न असतील तर तुम्ही विचारा फक्त एक गोष्ट मला सांगायची की यावेळीची यावेळी जत्रा आपण अप्पासाहेबांना एप्रिलमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होतात अप्पा सेक्टोबरांना ते माझे साजरे होते तर त्यांना ही भिंथणी आपण समर्पित केलेली आहे त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीच जे काम असेल ठिबक आणि कृषीसाठी गाई आणि कोंबड्या या शेतकऱ्यांसाठी त्यामुळं त्यांच्या या कामांचं कुठेतरी आपण परत एकदा आठवण करावी आहे ते पुणेकरांच्या समोर माध्यमातून म्हणून आपण अप्पासाहेब पवार यांच्या कामाला आणि समर्पित केलेली आहे त्यामुळे त्यांची सर्व माहिती आपण या वेळेला विवतणी जत्रेमध्ये आपण डिस्प्लेला लावतोय आणि त्यांचा जन्मापासूनचा त्यांचा प्रवास त्यांनी केलेली काम सगळा यावेळच्या भिवतरीच मुख्य आकर्षण असेल आणि बिल्कली जत्रेमध्ये शेतकरी आहेत ज्या कंपन्या आहेत ज्या मा नामांकन मिळालेल्या त्या कंपन्यांना आपण यावेळेला पणशी स्टॉल आपण शेतकऱ्यांसाठी नेहमीप्रमाणे तिथे ठेवलेलं आहे शक्यतो रेसिपी फ्री याच गोष्टीचा आपण आग्रह आहे ला ला। या मिलेट याच्यामध्ये जास्त आपण आग्रह धरतो आहे वर आणि सत्त्याऐंशी स्टॉलची फूड आपली हे आहे फूड फेस्टिवल आहे जिथे खाद्य महोत्सव म्हणतो आपण व्हेज आणि नॉन नॉनव्हेज याचं समान ह्याच्यामध्ये आहे आणि अठरा जिल्ह्यातून महिला तिथं येतात आणि पंधरा राज्यातून संस्था ज्या हातमाग आणि प्युअर कॉटन प्युअर सिल्क आणि नॅचरल अहिंसा सिल्क वगैरे अशा गोष्टीवर जी कामं करतात त्याला आपण ऑर्गॅनिक म्हणूया अशी काही लोक काही राज्यातून तिथं येतात त्यामुळे यावेळच्या व्हिट्रीमध्ये सभा तीनशे स्टॉल आहेत शेतकऱ्यांना धरून आपण आणि मग आपल्या सगळ्यांच्या कामाचं तिथे सगळं प्रेझेंटेशन हो तिथे आपण करतोय सत्तर टक्के महिला या नवीन आहेत जुन्या महिलांना आपण दोन वर्ष संधी देतो त्यानंतर त्यांचा हात सोडून देतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही उभ्या राहता तुमचं तुम्ही मार्केट तुम्हाला मिळालंय तर तुम्ही ते डेव्हलप करा आणि उभ्या राहा आणि नवीन महिलांना आत येऊ त्यामुळे नेहमीप्रमाणे सत्तर टक्के महिला या नवीन आहेत आणि बाकीच्या ज्या महिलांना पर्याय नाही किंवा जे तेव्हा रिपीट करावं लागतं काही फूड हे पदार्थ मिळत नाहीत आपल्याला अशा काही गोष्टी आपण रिपीट करतो पण तीन वर्षाच्या पुढे आपण रिपीट करत नाही आणि काही स्पॉन्सर आहेत कारण कारणचा खर्च आणि तो खूपच आहे मोठा त्याच्यामध्ये तीस टक्के महिला कंट्रीब्यूट करतात पण सत्तर टक्के आम्हाला आमच्या स्पॉन्सर ती सगळी रक्कम उभी करावी लागते मूळ संस्थेला कुठेही पैशाची आच न देता हा सगळा पैसा बाहेरून उभा करणं आणि पिंकडी चालवणं हे वीस वर्ष झाली पण कोविड मध्ये आपण जत्रा केली नव्हती हो त्यामुळे के अठरा वर्षाच्या प्रवासामध्ये हा सगळा उत्सव आपण साजरा करत असताना सामाजिक आपण कायमच ठेवलेला हो आहे कचरा असेल ओला कचरा सुका कचरा प्लास्टिकला विरोध कापडी पिशव्या घेऊन या अशा अनेक अनेक काही सामाजिक उपक्रम कायमाबत तिथं प्रदर्शन आणि डिस्प्लेला केलेली आहे तेव्हा मुलगी वाचवा मुलगी शिकवा वगैरे अशा गोष्टी त्यामुळे विक्टरीने ही सगळी पथ्य पाळली स्वच्छता कायम पाळलेली आहे शिस्त कायम पाळलेली आहे आणि कुठल्याही अल्कोहोलला आपण तिथं परवानगी देत नाही किंवा अलाउड करत नाही कुठल्याही स्टॉलवर चुकून काही झालं तर आम्ही लगेच तिथं ऍक्शन घेतो त्यामुळे तीनशे चारशे स्वयंसेवक तिथं राबत असतात आणि या सगळ्या लोकांना घेऊन आपण गेले अठरा वर्ष चाललेला ते दीड लाख लोकांना आपण तिथे चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न आमच्या बचत गटाच्या महिला करत असतात आम्ही निमित्त मात्र आहोत पण कष्ट करणाऱ्या त्या सगळ्या अठरा जिल्ह्यातल्या एकोणीस जिल्ह्यातल्या महिला आहेत अठरा अठरा वीस वीस तास त्या उभ्या राहतात चुली पुढं एकदा बसलेली ताई आमची बारा बारा तासानंतर ती चुली पुढनं उठते आणि सगळ्यांना खाऊ घालते समाधानाने आणि काही असेल मिळेल चार पाच दिवसातली जी काही आर्थिक कमाई असेल युती आनंदाने परत जाते खर तर पाच दिवस तुम्ही काय कमावलं यापेक्षा आत्मविश्वास काय कमवला तुम्ही हे महत्वाचं आहे पुणेकर काय मागतात ते पुणेकरांना कुठलं पॅकिंग आवडतंय किंवा त्यांना कुठला पदार्थ जास्त अपील झालेला आहे तिचं जास्त का खपलं माझं का नाही खपलं या गोष्टी शिकण्यासाठी खरं बिलतरी जत्रा कारण उत्पादक आणि मधला दुवा तर भिवतरीला साधायचाच होता आणि तो खूप चांगल्या पद्धतीने गेल्या अठरा वर्षी मध्ये आम्ही साधलेला आहे काही काही उद्योग आमचे आता पोटीच्या घरामध्ये उलाढाली करायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये संत कृपा हा सगळ्यात मोठा उद्योग या जन्म झाला आणि तो काही जवळपास पिबटीत महिलांना त्यांनी हाताला काम दिलेलं आहे बारामती मधल्या महिलांना पण त्यांनी हाताला काम दिलेलं आहे त्यामुळे ते खात घालून आपण प्रगती करूया हा एक जो मेसेज पिंपरीने दिला आहे त्याच्या माध्यमातून हा संतकृपा आणि काही मसाल्यांचे व्यवसाय चांगल्या पद्धतीने आज तिथं माध्यमातून डेव्हलप झालेले आहे भीमतडी करताना खरं तर खर मला वाटत नव्हतं की मी एवढी वर्ष भीमतडी करू शकेन माझं असं काही टार्गेट नव्हतं की मी एवढी वर्ष करेन कारण बारामतीत नाही येऊन पुण्यामध्ये प्रत्येक गोष्ट करायची उभा करायची आणि त्याचं नियोजन करायचं हे सोपं नव्हतं माझ्यासाठी पण याच्या सगळं श्रेय मी माझ्या ग्राहकांना पुणेकरांना देईन की आमचा कॉन्फिडन्स त्यांनी वाढवला सतत आमचं कौतुक केलं भीमतडी जत्रेचं त्यामुळे आमची पण जबाबदारी वाढली की दरवर्षी नवीन काहीतरी घेऊन यायचं गेट पासून नाविन्यपूर्ण काहीतरी आकर्षक असं डेकोरेशन असेल किंवा ज्याच्या श्रेय पुणेकरांना आहे आणि माझ्या राबणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व पचत्रकारचं महिलांचं आहे कारण त्या तिथे आल्या त्यांनी कष्ट केले त्यांनी खाऊ घातलं त्यांनी पदार्थ केले विकले के आणि म्हणून लोकांना त्याच कायम आकर्षण राहिलेलं आहे त्यामुळं हा शेवटी बैला गट पुणेकर सगळ्यात महत्वाचं रहुरी कृषी विद्यापीठ त्याचबरोबर सर्व स्पॉन्सर जे आमचे आहेत आमच्या सोबत आणि माझी सर्व टीम जी तिथं पाच ते आठ दिवस कंटिन्युअसली बारा बारा पंधरा पंधरा तास सगळे राबत असतात त्यांच्या सगळ्यांच्या जीवावरती ही भिंतडी जत्रा यशस्वीपणे पार पडतीये त्यामुळे याही वर्षी हा उपक्रम आपण वीसच्या संध्याकाळी चालू करतोय आणि पंचवीसच्या संध्याकाळी ती बंद करतोय या संदर्भाने तुम्हाला मला काही विचारायचं असेल तर विचारा